जनसेवा हीच ईश्वर सेवा हा सर्वच धर्मांचा सार आहे. अनेक सामाजिक संघटना हेच तत्व डोळ्यासमोर ठेवून काम करत असतात. सोलापूरमधील तंजीम-ए-हमदर्द-इन्सानियत ही त्यापैकी एक. सोलापूरमधील या संघटनेने आजवर अनेक अभिनव उपक्रम राबवले आहेत. या उपक्रमांच्या माध्यमातून गरजूंना मदत करण्यासोबतच तरुणाईचे प्रबोधन करत समतेची ज्योत पेटवण्याचा प्रयत्न संस्था करू पाहत आहे. तंजीम-ए-हमदर्द इन्सानियतचा अर्थ मानवतेविषयी आपुलकी असणारी संस्था. संस्थेच्या नावातूनच आपल्या त्यांच्या ध्येय आणि उद्दिष्टांची कल्पना येऊ शकते. वंचित घटकांना मदत करण्याच्या सदहेतूने दोन हजार एकोणीसमध्ये तंजीम-ए-हमदर्द इन्सानियतची स्थापना करण्यात आली. मौलाना गयास अहमद हे संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, तर मुफ्ती अनिउर रहमान प्रदेशाध्यक्ष म्हणून काम पाहतात. पन्नासहून अधिक शाखा असणाऱ्या या संघटनेचे मुख्यालय हैदराबाद येथे आहे. हाफिज महबूब नदाफ हे स्थापनेपासून संघटनेशी जोडले गेले आहेत. सध्या ते संस्थेचे सोलापूरचे शहराध्यक्ष म्हणून काम करत आहेत. संस्थेविषयी ते सांगतात, मी स्वतः गरिबीचा अनुभव घेतला. गरिबीचे चटके काय असतात हे मला चांगलेच माहीत आहे. गरिबी कोणाच्या वाट्याला येऊ नये, पण नशिबी गरिबी आलेल्यांना मदत करावी या विचाराने आम्ही तंजीम-ए-हमदर्द इन्सानियतची स्थापना केली. तंजीम-ए-हमदर्द इन्सानियत स्थापनेपासूनच सामाजिक क्षेत्रात काम करत आहेत. मात्र संघटना सुरू कशी झाली याची कथाही मोठी रंजक आहे. हाफिज नदाफ सांगतात, केवळ नेकनियती असून चालत नाही, संस्था चालवायला पैसाही लागतो. आमच्याकडे आर्थिक साधने नव्हती, मात्र आमची समाजसेवेची तळमळ मोठी होती. त्यामुळे परिसरातील नागरिकांना भंगार, रद्दी, लोखंड, इलेक्ट्रॉनिक वस्तू, प्लास्टिक असे सर्व टाकाऊ वस्तू संस्थेला देण्याचे आवाहन केले. नागरिकांनी या आव्हानाला प्रतिसाद दिला. या वस्तूंच्या विक्रीतून निधी उभा करत संघटनेचे काम सुरू केले. आमच्यासाठी हा काळ संघर्षाचा होता, परंतु परमेश्वराने दरवाजे उघडले आणि आज शेकडो लोकांच्या पाठिंब्यामुळे आज समाजसेवेचा रथ ओढला जात आहे. आता संघटनेतर्फे दहाहून अधिक मानवसेवी उपक्रम उभे राहिले आहेत. तंजीम-ए-हमदर्द इन्सानियत मार्फत दरवर्षी विविध उपक्रम राबवले जातात. गरजूंना मदत करणे आणि धार्मिक सलोखा जपणे हा त्यामागचा मुख्य उद्देश असतो. याविषयी नदाफ सांगतात, संघटनेची स्थापना झाली तेव्हा कोविडची महामारी सुरू होती. कोरोनाच्या भीतीमुळे घरचे एकमेकांना मदत करत नव्हते. तेव्हा आमच्या संघटनेचे कार्यकर्ते पुढे आले. आम्ही सर्वांनी मिळून शेकडो नागरिकांना दोन वेळचे जेवणाचे आणि धान्य किटचे वाटप केले. काही महिन्यांपूर्वी सोलापूर शहरात तंजीम-ए-हमदर्द इन्सानियत संघटनेकडून शिवी मुक्त कट्टा ही मोहीम राबवण्यात आली होती. या मोहिमेची परिसरात विशेष चर्चा होती. ते या मोहिमेविषयी सांगतात, आपल्याकडे भांडणात किंवा बरेचदा मजा मस्करीत आई बहिणीवरून शिवी देण्याचा प्रघात आहे. तो इतका रुळला आहे की बरेचदा कोणाला त्यात काहीच आक्षेपार्ह वाटत नाही. स्त्रीच्या कष्टांची पुरुषांना क्वचितच जाणीव होते. त्यामुळे तिचा अपमान होईल अशा शिव्या देणं बंद व्हायला हवं. म्हणून या मोहिमेद्वारे आम्ही तरुणांमध्ये जनजागृती केली आणि त्यांना शिवी न देण्याचे आवाहन केले. या मोहिमेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. सर्वांनी या उपक्रमाचे आणि संघटनेचे कौतुक केले.
आमच्यासाठी हा क्षण अविस्मरणीय होता. या प्रतिसादामुळे आम्हाला आणखी जोमाने काम करण्याची प्रेरणा मिळाली. संघटनेच्या आगामी उपक्रमांविषयी विचारले असता हाफिज नदाफ सांगतात, आज समाजात धार्मिक तेढ वाढत आहे. समाजातील प्रेम, सलोखा कमी होत आहे. एकमेकांविषयी अविश्वास आणि भीती तयार होत आहे. येणाऱ्या काळात आम्ही सोलापूर शहरात एक अशी मस्जिद उभारण्याचा संकल्प केला आहे जी सर्व धर्मियांसाठी सामाजिक उपक्रमांचे केंद्र असेल. मेडिकल कॅम्प लागतील, युवकांसाठी करिअर गायडन्स आणि इतर कार्यक्रम घेतले जातील. या उपक्रमांचा फायदा प्रत्येक जाती धर्माचे लोक घेतील. धार्मिक सलोखा आणि सामाजिक ऐक्य टिकवण्याचे काम या मस्जिदमार्फत करण्याचा आमचा मानस आहे.